नमस्कार मैत्रिणींनो, इथे आज आपण बघणार आहोत गाजराचा हलवा. मी गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी इथे दीड किलो गाजर किसून घेतलेले आहे. चला आता आपण पुढची प्रोसिजर बघू. बघा, मी इथे कढईमध्ये दोन चमचे तूप टाकलेले आहे. आता मी त्याच्यामध्ये गाजर टाकून घेणार आहे. हे बघा, मी कढईमध्ये आता सगळ्या गाजराचा किस टाकला आहे. मी आता याला मधून मधून हलवणार आहे आणि आधी पान गाजरातलं सगळं पाणी आपण आटून देणार आणि मग नंतर आपण त्याच्यामध्ये दूध टाकणार आहोत. आता हे मी दहा पंधरा मिनटं असंच शिजवू देणार आहे. मध्ये मध्ये आपण असं दोन तीन वेळेस गाजराचा किस व्यवस्थित हलवून घ्यायचा, तो लागणार नाही याची काळजी घ्यायची. मंद आचेवरतीच तो शिजू द्यायचा. बघा, इथे मी आता आपलं गाजर शिजेपर्यंत मी इथे काजू आणि काही ड्रायफ्रूट्स आहे त्याचे मी काप करून ठेवले. ते आता पंधरा मिनटं झाले आहे, आपण त्याच्यामध्ये दूध टाकणार आहोत. हे बघा, इथे मी आता दीड किलो गाजरासाठी जवळजवळ एक लिटर दूध टाकत आहे आणि आता दूध टाकल्यानंतर पण आपण व्यवस्थित हलवून त्याला शिजू देणार आहोत. हे बघा, असं हलवून व्यवस्थित हलवायचं आणि त्याला अर्धा तास तरी शिजू द्यायचं. बघा, इथे मी सव्वाशे ग्राम खवा घेतला आहे, तो आता मी दुसऱ्या कढईमध्ये भाजून घेणार आहे. बघा, मी इकडे कढईमध्ये खवा असा भाजून घेणार आहे. तोपर्यंत मी इथे वेलची पावडर तयार करून घेतलेली आहे. बघा, आता इथे गाजर शिजत आले. आपण त्याच्यामध्ये जो खवा गरम केलेला होता तो टाकणार आहोत. बघा, इथे आता हा खवा टाकत आहे आणि तो व्यवस्थित हलवून घ्यायचा. सगळा खवा टाकून व्यवस्थित हलवायचा. इथे बघा, आता खवा टाकून व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. मी इथे आता दीड किलो गाजर होते त्याच्यासाठी अडीचशे ग्रॅम साखर घेतलेली, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. इथे आपण साखर व्यवस्थित हलवून घेतलेली आहे. आता आपण त्याला थोड्या वेळ शिजू देणार आहोत. बघा, आता इथे आपला हलवा तयार होत आला. मी खालून तुम्हाला दाखवते. बघा, पूर्ण असा कोरडा झालेला आहे. आता आपण इथे वेलची टाकणार आहोत आणि थोडंसं तूप टाकणार आहोत. तूप टाकल्यामुळे काय होतं, हलवा एकदम चकाकी देतो आणि छान दिसतो, त्यामुळे थोडंसं तूप टाकायचं. आता मी इथे वेलची टाकत आहे. बघा, मी आता इथे वेलची टाकते, त्याच्यानंतर थोडंसं तूप टाकते आणि व्यवस्थित हलवून घेते.
बघा आपला हलवा किती छान दाणेदार आणि मस्त तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यावरती ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. बघा मी हे सगळे वरतून असे ड्रायफ्रूट्स टाकते. बघा अशा पद्धतीने आपला हलवा तयार झाला. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि तुम्ही करून बघा.